सर्वप्रथम सर्वांना shri swami samarth. आज मी तुमच्यासाठी कुठलेही उपाय घेऊन आलेली नाही, तर आज मी तुमच्यासाठी असे काही पॉईंट घेऊन आले, जे पॉईंट फॉलो केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या समाजात मान सन्मान मिळणार आहे आणि हा कालावधी फक्त 21 दिवसांचा राहील. म्हणजे 21 दिवस मी जे कुठले पॉईंट सांगणार आहे ते नक्कीच स्वतःसाठी बदल करा, स्वतः बदला आणि बघा ह्याच्या पुढून तुमच्या समाजात जर का तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल तर तुम्हाला मान सन्मान मिळेल. लोकांबरोबर बोलत असताना तुमच्या बोलण्याची छाप त्यांच्यावर पडेल आणि लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तडफडतील. तर असे 21 दिवसांची ही जी मी तुम्हाला काही पॉईंट सांगते ते 21 दिवसांच्यात नक्की फॉलो करा. काय करायचं आहे नक्की ऐका. आता आपल्याला जर का आपल्याशी कोणी चांगलं बोलावं असं जर वाटत असेल तर हे 8 पॉईंट आहेत, नक्की लक्षात घ्या काय आहे. तर तुम्ही सगळ्यात पहिला आणि महत्त्वाची गोष्ट, चांगलं बना. आता चांगलं बना म्हणजे काय, तर नवीन नाती निर्माण करा का, तर नाही. बघा, नाती गोती शेवट काय असतात की ज्या वेळेला आपण नवीन नातं किंवा जी पण कुठली जुनी नाती आहेत ती काय आहेत ही तुम्हालाही चांगलं माहिती आहे आणि मलाही चांगलं माहिती आहे. त्यामुळे नातेसंबंध आहेत, जाणं येणं राहिलं पाहिजे, समाजात राहायचं आहे, त्यामुळे समाजाच्या काही गोष्टी, काही बंधनं आपल्यावर असतात, ती पाळलीच पाहिजे. परंतु आपल्या लाईफमध्ये फार इंटरफेअर करणाऱ्या लोकांना आपल्यापासून थोडंसं दूर ठेवायचं आणि आपण चांगलं बनायचं म्हणजे काय, तर आपण नेहमी इतरांसाठी आणि आपल्यासाठी नेहमी चांगल्या गोष्टींचा विचार करायचा. वाईट विचार किंवा निगेटिव्ह विचार आपल्यापर्यंत येऊन द्यायचे नाही आणि आपण सुद्धा विचार करायचा नाही. तर दुसरी गोष्ट कुठली आहे, ज्या वेळेला एखादी काहीतरी गोष्ट होत असते आणि आपण विचार करतो माझे दोन मन आहेत, मी काय करू आता, एक होकारार्थी आणि एक नकारार्थी. तर ज्या वेळेला तुमच्या मनातून तुम्हाला एखादी गोष्ट होकारार्थी येत असेल, म्हणजे एखाद्या वेळेला काय होतं, कुठेतरी जायचं असतं पण जाऊ की नको जाऊ, आणि त्यावेळेला आपण द्विधा मनस्थितीत असतो, तर त्यावेळेला काय करायचं, त्यावेळेला आपण आपल्या मनाची गोष्ट ऐकायची. मन जर सांगत असेल की तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचंय तर तुम्ही नक्कीच जा, आणि मन जर तुम्हाला सांगत असेल की तुम्हाला नाही जायचं तर तुम्ही बिलकुल जाऊ नका. अशा पद्धतीत तुम्ही हा पॉईंट फॉलो करू शकता. तिसरा पॉईंट काय आहे, नवीन काहीतरी शिका. बघा, समाजात किंवा आपल्या आजूबाजूला किंवा म्हणजे शिकण्यासारख्या भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला शिकण्यासारख्या असतात, परंतु चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या असतात. वाईट गोष्टींकडे लोक फटाफट जातात, परंतु चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी खूप वेळ लागतो. पण असं करू नका, तुम्ही चांगल्या गोष्टी शिकण्याचा नेहमीच विचार करा आणि चांगल्या गोष्टी शिका. आता नवीन काहीतरी गोष्टी शिकत असताना वाईट गोष्टी शिकू नका, नाहीतर तुम्ही बर्बाद व्हाल. त्यामुळे चांगल्या गोष्टी शिकण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता तुमचा चौथा पॉईंट आहे, चौथा पॉईंट तुम्हाला डिसिप्लिन. बघा, एखादी गोष्ट करत असताना आपण विचार करतो ह्या व्यक्तीला डिसिप्लिनच नाही, म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण बघून सांगतो लगेच डिसिप्लिन असायला हवा. आपल्या लाईफमध्ये आपण स्वतः डिसिप्लिन म्हणजे डिसिप्लिन आपण फॉलो करायला पाहिजे. काय करायला पाहिजे, तर एखादी गोष्ट करत असताना आपले रुटीन फिक्स पाहिजेत, म्हणजे टाइम फिक्स पाहिजे. एखादी आपण ट्रेन पकडतो त्यावेळेला त्या टायमावरच आपण निघतो, किंवा एखादं काम करायचं असेल तर त्या टायमाला आपण केलंच पाहिजे. बघा, ज्या वेळेला आपण सकाळपासूनचा एखादा आराखडा तयार करतो आणि मग तो फॉलो करतो त्यावेळेला बघा पूर्ण दिवस आपल्याला पुरला जातो. परंतु कुठलाच आपण आराखडा तयार नाही, म्हणजे काही आपण तयारच नाही करत, काय मला करायचं आहे काय नाही करायचं, काही तयार न करता आपण सुरुवात केली तर पूर्ण दिवससुद्धा आपल्याला कमी पडतो. त्यामुळे आपण थोडंसं असं मॅनेज करायचं की आपल्याला कुठल्या वेळेला कुठली कामं करायची आहेत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बघा तुम्हाला तुमचा दिवस एकदम शुभ जाईल. तर आता पाचवा पॉईंट कुठला आहे तर कमी बोला. कमी बोला म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी आपण ज्या वेळेला खूप जण एकत्र असतो किंवा एक दोघं जणच बसलेले असतात, परंतु जे काही लोक बोलत असतात त्यापेक्षा वेगळं काहीतरी उगाचच बोलत राहायचं, उगाचच बोलत राहायचं, समोरच्या व्यक्तीला पण ते आवडत नसतं आणि आपण आपलीसुद्धा एनर्जी वेस्ट करत असतो. अशा वेळेला काय करायचं, कधीच असं जास्त बोलायचं नाही, कमी बोलायचं. जे काय बोलायचं असेल ते पॉईंटमध्ये बोलायचं आणि कमी बोलायचं. ह्याने काय होईल तर आपण स्वतःला सुद्धा सिद्ध करू शकतो आणि समाजात आपण नेहमी असं जास्त ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला कोणी ना कोणीतरी सांगत असतं, हे अरे ही व्यक्ती किती बोलते, असा कोणी आपल्याबद्दल विचार करणार नाही, ह्याची काळजी घ्या. आता सहावी गोष्ट कुठली आहे तर सहावा पॉईंट आहे फ्रेंडशिप. आता फ्रेंडशिपमध्ये कसं असतं, आपण एखादा बिझनेस चालू करणार असतो किंवा काही आपल्याकडे शिवाय कधी कधी खूप कामं असतात, आपण विचार करतो एखाद्या नातलगाला आपण फोन करून सांगूया किंवा बोलवून सांगूया की तुम्ही आमच्याबरोबर काम करा, असं आपण समाजदारी करायला जातो. म्हणजे काय, आपण कोणासाठी तरी किंवा मित्र असतील एखादे, ते त्या मित्रांना आपण सांगतो की माझ्याबरोबर पार्टनरशिपमध्ये वगैरे काम करा. तर असं करू नका, त्याने काय होईल तर नातलग किंवा मित्र जे कुठले तुमचे आहेत त्याच्यावर नक्कीच कधी ना कधी तुटले जातील. कधीही असा व्यवसाय करू नका जे तुमचे पार्टनर आहेत, ज्याच्याने तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये धोका होऊ शकतो. कधीही पार्टनर एकत्र काम करू शकतात असं 100% नाही. तर सातवा पॉईंट कुठला आहे, स्वतःला क्रिएट करा. कुठल्याही गोष्टी म्हणजे बघा आपण क्रिएटिव्हिटी ज्याला आपण म्हणू शकतो, कुठल्याही गोष्टी आपण स्वतः क्रिएट करू शकतो. समाजात तुम्ही स्वतःला क्रिएट करू शकता, तुमच्या आजूबाजूला तुम्ही स्वतःला क्रिएट करू शकता. सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करायचं असतं, म्हणजे इतरांनी काहीतरी वेगळं काहीतरी केलं तर त्यांच्यापेक्षा वेगळं आपण काय करू शकतो ह्याचा विचार नेहमी करा. आता आठवा पॉईंट आहे स्वतःला बदला. बदला म्हणजे काय, आपले घातलेले कपडे किंवा लाईफस्टाईल आपण बदलायची आहे का? लाईफस्टाईल जर थोडीफार तुम्ही मागे पुढे करू शकता, बदल करू शकता, पण स्वतःला बदला म्हणजे काय, काही गोष्टी आपल्याला आपल्या ह्याला शिस्त अंगवळणी लावू शकतो. म्हणजे एखाद्या कामात आपण सातत्य देऊ शकतो किंवा काहीतरी आपण वाचत असतो तर नेहमी आपण वाचत म्हणजे आपल्याला फिक्स टाईम पाहिजे किंवा स्वतःला बदलण्याचे काही काही चरित्र असतात जे आपण वाचत असतो महापुरुषांचे वगैरे, तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. स्वतःला बघा, काही काही गोष्टी इतक्या छान असतात शिकण्यासारख्या, त्या आपण आपल्या आयुष्यात उतरवू शकतो आणि शिकू शकतो. तर असे काही काही पॉईंट आहेत जे तुम्ही नक्कीच 21 दिवसांसाठी फॉलो, ह्या 21 दिवसात तुम्हाला मी सांगते, ह्या 21 दिवसात जर तुम्ही हे पॉईंट फॉलो केले तर समाजातली प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनाने बघेल. इतक्या ह्या 8 पॉईंटमध्ये पॉवर आहे. तर हे सगळे तुम्ही 8 पॉईंट फॉलो करा, 21 दिवसात बघा, मला कमेंट करा नक्कीच तुमच्याबद्दल कोणी काय विचार करतो. आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. तर तुम्हाला कसं वाटलं आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth. तुम्हाला हा विषय कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा अशाच व्हिडिओसाठी भेटू.